नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खूप छान आणि सुंदर पद्धतीने हा व्हिडिओ आहे. जे काय आपण वर्क फ्रॉम होम म्हणतो, भरपूर महिला अशा आहेत की त्या मी जेव्हा जेव्हा माझ्याकडे कॉल येतात तर त्यांचे डबल BCom graduate, जे काय BA BS जे काय असेल ना ते खूप सारं कंप्लीट झालेलं असतं, पण ते घरातच असतात आणि त्यांना समजत नाही की नेमकं आपण काय करायचं आणि कशा पद्धतीने आपण आपली इन्कम कमवायची. की घर बसल्या किती सगळा खर्च असतो बघा, गॅस आला, लाईट बिल आला, पाणी बिल आलं, प्लस आपल्या मुलांचा खर्च आला, शिक्षणाचा म्हणा, ट्युशनचा म्हणा, तर खूप सारा खर्च आहे आणि तो आपल्याला एकट्या माणसाला न पेलवणारा आहे. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की तुम्ही का असं म्हणजे काही ना काही करण्याचा प्रयत्न का नाही करत आहे, याचीच मला थोडीशी खंत वाटते. कारण प्रत्येक महिलेने काही ना काहीतरी केलंच पाहिजे आणि जीवनामध्ये सक्सेस झालंच पाहिजे, कारण ते जास्त महत्त्वाचं आहे. तर मग मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की काही अशा जबरदस्त आयडिया आहे की त्या तुम्हाला फायद्याच्या होतील. तर बघा, मी तुम्हाला सांगू शकते, घर बसल्या तुम्ही जे काही मसाल्याचे प्रोडक्ट आहे, मसाला स्वतःचं जे काही एखादा तुम्ही जी मिरची पावडरची जी काही आपली मशीन असते ती घेऊन तुम्ही जर मसाल्याचे प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली आणि त्याच्यावरती जर तुम्ही स्वतःचं जे काय आहे मसाल्याचं जे कसे बनवले, काय झाले, चव वगैरे, तर ह्याचं जर तुम्ही marketing केलं तर खूपच चांगल्या पद्धतीने तुमचं marketing होईल आणि खूप सारे तुम्हाला त्याच्यामधून फायदाही होईल आणि ग्रोथही होईल आणि आपल्याला त्याच्यामधून पैसेही मिळतील. ते जरी तुम्हाला जर नसेल करायचं, ते जरी तुम्हाला अयोग्य वाटत असेल तर तुम्ही कापडांमध्ये तुम्ही किंवा कपडे जे असतात तर ड्रेस, साडी, छोट्या मुलांचे कपडे ते जर तुम्ही शिवून विकले तरी पण त्याच्यामध्ये चांगलाच फायदा आहे. आणि तुम्हाला तेही नाही करायचं आहे, तुम्हाला एवढी सगळी झंझट लफडे करायचेच नाहीये, तर मग आपण त्याच्यासाठी काय केलं पाहिजे की आपण त्याला स्वतः विकत घेऊन त्याला आपण सेल करू शकतो. ते चांगलं प्रोडक्ट आहे. जर तुम्ही हेअर ऑइलचं करत असाल, जर कोणाकडे हेअर ऑइल सेल करण्यासाठी चांगलं प्रोडक्ट आहे तर आजकाल भरपूर लोकांच्या ह्या समस्या झालेल्या आहे की हेअर ऑइलसाठी आपण घेऊ शकतो हे तेल. तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करू शकता. व्हिडिओ एडिटिंगही खूप चांगल्या पद्धतीने आपण स्वतः मार्केटमध्ये घेऊ शकतो आणि स्वतः त्याचं marketing करू शकतो. तर दुसऱ्यांचेही काही व्हिडिओ आपण बनवू शकतो, त्याच्यामध्ये आपल्याला चांगला फायदा होतो. तर अशाच पद्धतीने आपण जे काही marketing आहे ते आपण करूया.
तर पार्ट राहिला डिजिटलचा, तर डिजिटलचा पार्ट आहे खूपच सोपं आहे. जे काही digital marketing म्हणा, Instagram, Facebook, WhatsApp, YouTube, reels editing, graphic designing हे जे आहे ना, तर हे जे आपल्या डिजिटल marketing च्या कोर्समध्ये सगळंच अवेलेबल आहे. तुम्ही जर हा कोर्स जॉईनिंग केला तर नक्कीच तुम्हाला याच्यामधून स्वतःचा ग्रोथ, स्वतःचे फायदा आणि स्वतःचं प्रमोशन आणि एक कुठेतरी आपला स्वतःचा ब्रँड निर्माण होईल. आपण नेहमी दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहतो, दुसऱ्यांना ब्रँड बनवतो, पण स्वतः मात्र काहीच करत नाही. तर ते आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि स्वतः कुठेतरी मार्केटमध्ये येऊन स्वतःचा ब्रँड हे स्वतःच बनवायला शिकलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये आपलं भविष्य आहे. आणि आपल्या एकट्या माणसांवरती राहण्यापेक्षा आपण कुठेतरी आपण आपल्या घराला हातभार लावलं पाहिजे. आजकाल भरपूर महिला अशा आहेत की त्या घर बसल्या काही ना काही करतच असतात, पण त्यांच्याकडे खूप सारी कला असते करण्यासारखी, पण जो मेन पाया असतो ना, तो मेन पाया कच्चा असतो. जे मेन पायाचाच आपण जर भाग आपण पुढे घेतला तर तोच जर आपण पाठीमागे ठेवत असेल तर आपल्या बिझनेसला काहीही फायदा होणार नाही, काडीमोल फायदा नाही होणार आहे. तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे की डिजिटल marketing चा जो कोर्स आहे तो केला पाहिजे. digital marketing कोर्स केल्याच्या नंतर तुम्ही इझिली वर्क फ्रॉम होम कमवू शकता, इझिली तुम्ही घर बसल्या कमवू शकता अतिशय चांगल्या पद्धतीने. मी स्वतः करते त्याच्यामुळं मला माहीत आहे. तर तुम्हीही या, तुम्हीही करा, स्वतःचं marketing करा, स्वतःचा बिझनेस वाढवा आणि त्याच्यामधून खूप सारा पैसा कमवा. तर अशाच पद्धतीने आपण जे digital marketing आहे, digital marketing करूया, digital marketing शिकूया आणि त्याच्यापासून जो काही फायदा होतो त्याचा फायद्याचा आपण उपयोग करून घेऊया, कारण कसं की आपल्याला भविष्यामध्ये नक्कीच त्याचा फायदा होत जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर online digital marketing, video editing, graphic designing, reels editing कुठलाही बिझनेसचा जो महत्त्वाचा पार्ट आहे तो जर शिकायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा, मला नक्की कळवा तुमच्या बिझनेसच्या समस्या, तुमचा मॅसेज तुम्ही मॅसेज करा, कॉल लागणार नाही त्या नंबरवरती. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.